जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, अमर है, अमर है, Santosh Deshmukh अमर रहे. आरोप्यांना फाशी झालीच पाहिजे, आरोप्यांना फाशी झालीच पाहिजे.
अमर रहे, अमर रहे, Santosh Deshmukh अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
Santosh Deshmukh अमर रहे. आरोप्यांना फाशी झालीच पाहिजे, आरोप्यांना फाशी झालीच पाहिजे. संविधान संविधान जिंदाबाद जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद,
संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
आता दोन मिनिटं तात्या, दोन मिनिटं ना सर, नाही नाही सर ना आता. हा, सर नाही, दोन मिनिटं उभं राहा. दोन मिनिटं तात्या.
आज आपल्या कडा गावामध्ये केज तालुक्यातील Massajog येथील कर्तव्यदक्ष आणि सर्वांचे प्रिय सरपंच Santosh Deshmukh यांची बारा दिवसापूर्वी हत्या झाली.
नाही नाही, काही नाही, काही नाही.
त्यांचा खून आता काळीमा म्हणजे माणसाला काळीमा फासल असा केला होता. त्यांच्या रक्ताचे मला वाटतं त्यांचं रक्त शरीरातलं सगळं गोठलं होतं आणि त्यांच्या अंगावर एवढे वार होते की आपण माणसापेक्षाही जनावराला एवढं मारतो असं त्यांना मारलेलं होतं. मी आज या ठिकाणी कडा ग्रामस्थांच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करतो आणि जे आरोपी अटक केलेले आहेत, उर्वरित आरोपी राहिलेले आहेत, त्यांनाही लवकरात लवकर अटक करावी. आणि त्याचप्रमाणे परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी आपली भारताची घटना आहे संविधान, याचा ज्या आरोप्यांनी त्या ठिकाणी हे केला होता, तोडफोड केली होती आणि तो आरोपी, पोलिसांचं म्हणणं आहे की तो आरोपी येडसर होता, परंतु येडसर असो नाही तर कुणी असो, त्या आरोपीला त्या ठिकाणी शासन झालंच पाहिजे. दुसरी गोष्ट की त्या ठिकाणी दलित बांधव होते, त्या ठिकाणी त्यांना लाठीचार्ज केला, त्यांना घरात घुसून मारलं. त्यात एक आमचा बांधव सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. यालाही जे कारणीभूत अधिकारी असतील त्यांनाही त्या त्यातून निलंबित केलं पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशी. आणि जे अधिकारी असतील त्यांच्या त्यांना बडतर्फ करून त्याही कुटुंबाला न्याय देण्याचं काम शासनाने करावं. आणि आज या ठिकाणी आमदार सुरेश अण्णा धस मित्र मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी सर्व कडा बांधवाच्या वतीनं या दोन्ही बांधवांना मी सर्व कडा ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
तर निषेध करतो आणि न्याय मागायचा कोणाला? तो सूर्यवंशी जेलमध्ये असताना पोलीस त्याला आतमध्ये एन्काउंटर केल्यासारखं मारतात आणि बाहेर चांगलं काम करतात आणि गुंडा जर त्या चांगलं काम करणाऱ्या माणसाला जर बाहेर गुंड मारित असतील तर कुठंतरी आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि निश्चित या दोन्ही कुटुंबाला, दोन्ही आत्म्यांना शंभर टक्के यांच्या मागच्यांना न्याय दिला पाहिजे. आणि सरकारनी अण्णा जे आज आपण पाहतो विधानसभेमध्ये अण्णा जी मागणी करतात नीत रीतसर सरकारने ती मागणी मान्यच केली पाहिजे. आणि जे गुंड ज्या गुंडांनी कार्य केलं असेल त्यांना शंभर टक्के अटक केलीच पाहिजे आणि नुसती अटकच नाही तर जोपर्यंत त्यांना फाशी शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी सुद्धा शांत बसलं नाही पाहिजे. या दोन्हींच्याही आत्म्याला चिर शांती लाभो अशी कडावासियाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
Massajog येथील Santosh Deshmukh यांची जी निगरून हत्या केलेली आहे त्यात पोलीस निष्काळजीपणा वागलेला आहे. जो पोलीस निष्काळजी वागला वागला आहे त्याला बडतर्फ करून त्याच्यावर तीनशे दोन चा खटला दाखल करावा आणि जे परभणीला जे सोमनाथ सूर्यवंशी त्याचे त्याची पण पोलिसांमुळेच हत्या झालेली आहे, त्यांना पण तीनशे दोन मध्ये सह आरोपी करून त्यांना बडतर्फ करून फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि या दोघांना मी कडावासीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
येथील सरपंच देशमुख साहेब आणि परभणी येथील सूर्यवंशी यांची जी हत्या झाली त्या हत्येचा सर्वप्रथम मी निषेध करतो. Santosh Deshmukh साहेब यांची ज्यांनी हत्या केली त्या हत्येतील आरोपी, त्यांचे शागिर्द, त्यांचे आका आणि आकांचे आका यांना अटक झालीच पाहिजे. आका आणि आकांचे आका यांनी बीड जिल्ह्यात इतका धुमाकूळ घातला आहे की त्यांना रोखायला आता सध्या पोलीस प्रशासन किंवा प्र प्रशासन हे हतबल झालेलं आहे. तर माझी विनंती आहे गृहमंत्री, मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांना suresh dhas मित्रमंडळातर्फे की आका आणि आकांचे आका यांना अटक करून श्री Santosh Deshmukh यांच्या आत्म्यास श्रद्धांजली वाहतो.
हा दादा, सगळेजण.
दहा बारा दिवसापूर्वी मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh व परभणी गावचे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी या दोघांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आमची मागणी अशी आहे की जो आरोपी असन त्याला तीनशे दोनचीच सजा व्हायला पाहिजे आणि त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि पोलिसांनी बी सी बी आय चौकशी करूनच त्या आरोपीला फाशी सजा व्हायला पाहिजे. एवढं बोलून जय भीम, जय शिवराय.
तालुक्यातील Massajog येथील सरपंच शहीद Santosh Deshmukh यांची निगरून हत्या झालेली आहे. त्या हत्याचं कारण आपणा सर्वांना माहीतच आहे.
ना इकडे ना.
त्याच गावामध्ये एक दलित समाजातील तरुण अशोक सोनवणे हा सिक्युरिटी गार्ड म्हणून होता आणि त्यांची आणि त्या समोरच्या आरोपींची बाचाबाची झाली आणि ते भांडण सोडवण्यासाठी शहीद कर्तव्यदक्ष सरपंच Santosh Deshmukh त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी त्यांनी भांडण सोडवले, परंतु त्या भांडणाचा राग मनात धरून त्यांनी Santosh Deshmukh यांची हत्या केलेली आहे.
अ, मी तर असंच म्हणतो की या हत्येमागं जबाबदार जर कोण असेल तर तेथील पोलीस प्रशासन. अशोक सोनवणे यांची फिर्याद जर घेतली असती, त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला असता, ॲट्रॉसिटी अंतर्गत जर गुन्हा दाखल झाला असता तर ते आरोपी अटक असते आणि अटक असल्यानंतर त्यांनी भांडण केले नसते आणि Santosh Deshmukh यांची हत्या झाली नसती. अत्यंत भयानक कृत्य असं त्या आरोपींनी केलेलं आहे. त्यांना अ, एकही इंचभर एम एम सुद्धा जागा शिल्लक न ठेवता त्यांनी क्रूरतेने अ, त्यांच्यावर हल्ला केलेला आहे, फायटरने वार केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी त्यांचं म्हणजे भयानक कृत अपहरण करून हत्या केलेली आहे. त्या घटनेचा प्रथमतः मी सर्व कडावासियांच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एका काचेच्या आतमध्ये भारतीय संविधानाची प्रतिमा ठेवण्यात आली होती, परंतु एका माथे फिरूनही त्या बांडगुळ्याने ते प्र-, प्रतिमा फाडण्याचं, त्या प्रतिमा मोडतोड करण्याचं का-, एकदम केविलवाणा प्रयत्न, प्रयत्न केलेला आहे. परंतु त्या आरोपीला, अ, शिक्षा न देता तेथील पोलीस प्रशासनाने सर्व स-, समस्त भीमसैनिकांना, अ, कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. प्रत्येक भीमनगरमध्ये जाऊन, त्या दलित वस्तीमध्ये जाऊन त्यांनी महिलांना तेथील, अ, भीमसैनिकांना त्यांनी ओढून त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भयानक असा P C P C R दिला आणि त्या पी सी आरमध्ये स-, अ, आपला सोमीनाथ सूर्यवंशी हा शहीद झालेला आहे. त्या घटनेचा स-, देखील या, अ, सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि मी तर असं म्हणेल की त्या पोलिसांना जे कोणी गुन्हेगार जे पोलीस असेल त्यांना बडतर्फ नको, त्यांचं निलंबन नको, तर त्यांचा, त्यांना ह्या दोन्ही प्रकरणामध्ये सी बी आय चौकशी सह आरोपी या दोन्ही पर-, दोन्ही प्रकरणामध्ये त्या पोलिसांची केलेली पाहिजे. त्यांचे पूर्ण, अ, call detail C D R तपासला पाहिजे आणि त्यांच्यावर कडक तीनशे दोन सारखा गुन्हा दु-, देखील या पोलीस प्रशासनातील त्या कर्मचाऱ्यावर झाला पाहिजे. एवढीच या ठिकाणी मी सर्व कडावासी यांच्या वतीने त्यांना मागणी करतो. आणि, अ, शहीद, अ, कर्तव्यदक्ष सरपंच, तिसऱ्या टर्मचे सरपंच होते, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं होतं. अ, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन Santosh Deshmukh हे काम करत होतो. त्या, अ, घटनेचा निषेध तर करतोच मी आणि दोघांनाही या ठिकाणी कडावासी यांच्या वतीने भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.